MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
M S R T C Tuljapur आगार आयोजित सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त सेवानिवृत्त झालेले व्यक्तिमत्व श्री संभाजी कदम, श्री नंदकुमार जाधव, श्री विजय कदम, लालपरीच्या सेवेतून सेवानिवृत्त श्री सुनील नामदेव काळे, चालक क्रमांक चाळीस नव्याण्णव दोन यांचा तुळजापूर आगाराचे डेपो मॅनेजर श्री रामचंद्र शिंदे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. पंचवीस वर्ष विना अपघात विना तक्रार सेवा संपन्न झाली. मनमिळाऊ व लोकसेवा अधीन व्यक्तिमत्व असलेले आज दिनांक एकतीस मे रोजी अहिल्याबाई होळकरांच्या जयंती उत्सव दिनी सेवानिवृत्ती मिळाली याचा आनंद जाहीर करत व आपल्या सहकर्मींना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देऊन चालक पदावरून निरोप घेतला. वरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालक व आयोजक श्री नागनाथ मसुदे, श्री मंजुळकर, श्री सागर बादगुडे, श्री नितीन इंगळे व सर्व एस टी कर्मचारी वर्गाचे श्री सुनील नामदेव काळे यांनी आभार मानले. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.